नमस्कार करताना पाहिलं, मंदिराच्या समोर देवाच्या समोर उभा आहे. आणि म्हटलं हा काय मुका घेतो काय देवाचा? म्हणजे एका एखाद्या प्रेयसीचा मुका घ्यावा तसा अगदी त्यांनी आवाज काढला अगदी. काय पद्धत आहे रे ही? तुम्हाला आता नमस्कार करा कसा करावा हे शिकवायची गरज आहे? आणि म्हणायचं गर्व से कहो हम हिंदू आहे. कसले हिंदूंचं काय तरी लक्षण आहे का तुमच्यामध्ये, सांगा बरं. कधी देवपूजा करताना काष्टा तरी लावता का? काष्टा तर माहितीच नाहीये. आमच्याकडे पद्धत अशी की पंचकक्ष असला पाहिजे, बालपणापासून आम्हाला ते शिकवलंय. आता आम्ही फॉरेनला गेलो, किती लांब लांब जरी गेलो तरी धोत्रातच जातो, आम्हाला काही लाज नाही वाटत त्याच्यात, कधीच नाही, काही वाटलंच नाही मला की नाही बा आता कुठे. पहिला दौरा माझा होता मॉरिशसला बरं का. ते मॉरिशसला माझी शिवपुराण कथा होती महाशिवरात्रीच्या निमित्ताने. पहिल्यांदाच मी परदेश प्रवास करत होतो, तर त्यांच्या संस्थेने मला बोलवलेलं होतं. तर तिथून त्यांनी आमच्या सौंना फोन केला. तर सौंचा मला फोन आला, मी यज्ञात होतो. मी म्हटलं तुला माहिती नाही मी यज्ञात आहे, फोन का बरं केला? नाही म्हणे मला तुमच्या कमरेचं माप सांगा. हं? म्हटलं कमरेचं माप? इतके वर्ष संसार करते माझ्या कमरेचं माप तुला माहीत नाही, आता काय सांगावं आणि कशाला पाहिजे तुला कमरेचं माप? नाही म्हणे ते विनोदजींचा फोन आला होता की गुरुजींना एक शर्ट पॅन्ट घ्यावाच लागेल, कारण एक ठिकाण असं आहे की तिथे शर्ट पॅन्ट घालूनच जावं लागेल. म्हटलं असं लगेच त्यांना फोन कर आणि सांग गुरुजी येणारच नाही. मग गुरुजींना स्वतःच्या ड्रेसचा अभिमान आहे आणि धोतर नेसणं वाईट आहे का मला सांगा ना? हं? अहो, आपण इंग्रज आलोय म्हणून शर्ट आणि पॅन्ट घालायला लागलो आपण, नाही तर पूर्वीचे आपले सगळे लोक धोतर कुर्ताच वापरत होते की नाही? आणि काय त्याच्यात लाज वाटल्यासारखं आहे? काय चुकीचं आहे? उघडे नागडे तर राहत नाही ना आम्ही, उलट केवढं मोठं धोतर आम्ही गुंडाळतो की नाही, मग त्याच्यात काही लाज वाटण्यासारखं नाही. पहिल्यांदा प्रवास करत होतो तर मुंबई विमानतळावर काय झालं की तीन लोक बसले होते मागच्या सीटवर, ते वाट बघावी लागते, एकदा तुमची तपासणी झाली की तिथे जाऊन बसायचं, मग ते विमान आलं की ते तुम्हाला सांगता आता चला. ते तीन लोक मागे जे बसलेले ते माझी तर उडवत होते, चेष्टा करत होते. आता हे माझा असा वेश सगळा आणि अशा वेशात जाणार म्हटल्यानंतर ते टर उडवत होते, आजकाल कोणी लोक कुठे जायला लागले वगैरे वगैरे असं काही. ते मला माहिती होतं ते माझ्याचबद्दल बोलतात. ते झालं असं की आम्ही विमानात बसलो बरं का. आता तो सव्वा सहा तासाचा प्रवास आहे आणि उतरायच्या वेळेला मग ते सूचना देतात आतमध्ये की अपनी अपनी पेटी बांध लो, सीट नीट करा, कारण आपण झोपेत असतो असे, मग ते सीट असे करा, मग ते पेटी बांधून द्या वगैरे वगैरे असं. आणि मग त्यांनी सूचना दिली की यहाँ भारत से आए हुए पंडित अतुल शास्त्री भगरी जी है, इनका यहाँ पर स्वागत है. आणि हे जसं ऐकलं तर माझ्याबरोबर त्यांच्या संस्थेचा व्यक्ती बसल्यावर तो म्हणे गुरुजी अशी मंत्र्यांची सुद्धा कधीही नाव घेतलं जात नाही फ्लाईटमध्ये कधीच कुठल्या, तुमचा हा फार मोठा बहुमान आहे. तर मला मोठं आश्चर्य वाटलं, ते जे तीन लोक टीका करत होते ते आमच्याच विमानात होते खरं तर बरं का. आणि मी जसा खाली उतरलो तर एक मुलगी जी आहे माझ्या नावाची अशी पाठी घेऊन उभी होती बरं का. तर मी तिच्या जवळ जसा गेलो, धडाधड हार आणि बुके इतके की मला चेहरा दिसेना. आणि त्या तीन लोकांचे असे चेहरे झाले की बाप रे, आतापर्यंत आपण याची तर उडवत होतो आणि याचं केवढं भव्य स्वागत. आणि त्यांच्या व्ही I P लॉन्चमध्ये बसून माझी तिथल्या दूरदर्शनवर, म्हणजे आपल्या इथे जसं दूरदर्शन आहे तसं तिथल्या टी व्हीवर मुलाखत झाली की पहिल्यांदाच आपण मॉरिशसच्या भूमीत येत आहे, काय संदेश द्याल, कशासाठी आलेत वगैरे वगैरे असं अशा पद्धतीने. सांगण्याचा उद्देश असा, आपण आपल्या विषयावर ठाम राहावं, त्याच्यातच योग्य आहे. आजकाल तर लोकांना पूजा करताना निदान सोळं नेसत जा, धोतर नेसत जा, अक्षरशः विचारता गुरुजी पूजा करताना पायजमा चालेल काय रे हे असं. परवा मी तिला म्हटलं, अगं तुझ्या घरी एवढा सुंदर यज्ञ आहे, नऊवारी नेस ना, छान दिसशील, उलट उत्तम आहे, काय हरकत आहे. गुरुजी मला तर खूप हौस आहे पण नेसवायलाच कोणी नाहीये. घ्या आता काय बोलणार. परवाच्या दिवशी पुण्यामध्ये एक कार्यक्रम झाला बरं का, शंभर सुवासिनींनी मला औक्षण केलं सगळ्या नऊवारीमध्ये. मला इतकं छान वाटलं. स्टेजवर बसलो, स्टेजवर बसलो तर त्या संस्थेचे अध्यक्ष माझ्या शेजारी. मी म्हटलं खरंच मला खूप हात धरून आलं. म्हणजे काय काय झालं? म्हणे आज शंभर सव्वाशे महिला नऊवारीत मला औक्षण करत. अहो गुरुजी या सगळ्या म्हणे याच्यात असतात नाडीच्या, ते का नऊवारी नेसलेल्या थोडी असतात, या सगळ्या शिवलेल्या असतात, त्याच्यात एक पुन्हा प्रकार आहे म्हणे सात आठ दहा, हा पेशवाई काय, ही काय, ती काय, मोगलाई काय, काय ते काय असेल ते. पण मी म्हटलं ठीक आहे, अकरणात मंद करणम श्रेयः, अगदी ठार बहिरा असण्यापेक्षा काहीतरी आपण करतोय ना छानपैकी, काय हरकत आहे. तर या गोष्टी आपल्या संस्कृतीला पूरक आहे, त्या केल्या पाहिजे. याप्रमाणे वंदन भक्ती कशी करावी मंडळी, वंदन भक्तीचे आचार्य कोण आहेत माहिती आहे? अक्रूरजी महाराज आहेत. वृंदावनाच्या वेशीपासून नंदबाबांच्या घरापर्यंत कसे गेले माहिती? लोटांगण घालत घालत गेले. हो, रथात तर जायचंच नाही, जोडे घालून जायचंच नाही, कारण प्रभू खेळलेत, बागडलेत, लोळलेत या भूमीमध्ये, तिथे चप्पल घालून चालणार नाही, पाय पण टाकायचं नाही, पण जायचं कसं? अक्षरशः लोटांगण घालत गेले. म्हणून वंदन भक्तीचे आचार्य कोण? तर अक्रूरजी आहे. नंतर आली दास्य भक्ती. दास्य भक्ती, या दास्य भक्तीचे आचार्य कोण आहेत माहिती आहे मंडळी? सगळ्यांना माहिती आहे, छोटं गाव असो मोठं गाव असो, दास्य भक्तीचे आचार्य प्रत्येक गावात आहे. कोण? जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. अरे अष्टसिद्धी नवनिधी के दाता, अणिमा महिमा लघिमा गरिमा प्राप्ती प्राकाम्य ईशित्व वशित्व अशा आठ प्रकारच्या सिद्धी ज्यांच्या चरणाशी आहे. पण असं असताना सुद्धा बुद्धिमत्ता वरिष्ठम, पण कधी रामकथेमध्ये रामजींना सल्ला दिल्याचं एक वेळ तरी दाखवून द्या, कधीच नाही. रामजींच्या मनात यावं आणि यांनी पूर्ण करावं. दास्य भक्तीचे आचार्य हनुमानजी आहे. पुढची आली सख्य भक्ती. सख्य भक्तीचे आचार्य कोण आहे? भगवंतानी तुम्हाला सखा मानलं पाहिजे, हे महत्वाचं आहे. तुम्ही लाख भगवंताला सखा माना, त्यांनी मानलं पाहिजे, आणि भगवंतानी त्याला सखा मानलं म्हणून अठरा अक्षौहिणी सैन्यामध्ये फक्त एकालाच गीता ऐकायला मिळाली, एकालाच.
का? सख्य भक्तीचे आचार्य अर्जुन, लक्षात घ्या. म्हणून ते अर्जुन जे आहे सख्य भक्तीचे आचार्य आहे. नंतर आली आत्मनिवेदन भक्ती. ही तर सगळ्यात अवघड आहे मंडळी, सगळ्यात अवघड आहे. कथा भाग उद्या येणारच आहे तो. त्याच्यात सांगितलंय की प्रभू, एका पायाने तुम्ही माझं सगळं धन हरण केलं, दुसऱ्या पायाने तुम्ही माझं मन हरण केलं, आता तिसऱ्या पायाने तुम्ही माझं तन हरण करा. म्हणजे तन मन धन सब कुछ है तेरा, प्रभु सब कुछ है तेरा, तेरा तुझको अर्पण, तेरा तुझको अर्पण, क्या लागे मेरा. ओम जय जगदीश हरे. भगवंताला तीन पाय भूमी दिली तर सर्वस्व अर्पण करून टाकलं, त्याला म्हणायचं आत्मनिवेदन भक्ती. त्या आत्मनिवेदन भक्तीचे आचार्य आहे बलिराजा, बलिराजा. अशा तीनही भक्तींबद्दल सविस्तर सम सांगितलं. मग नंतर मातेने असं विचारलं, का रे मृत्यू झाला म्हणजे सगळं संपलं ना? नाही बरं माते, मृत्यू म्हणजे फक्त कपडे बदलायचे, हे मनुष्य रूपातले कपडे उतरवायचे, जे पुढचे मिळतील ते जनावराचे घालायचे कपडे, याला म्हणायचं मृत्यू. मृत्यू म्हणजे फक्त एक थांबा आहे. मृत्यू म्हणजे सगळं संपलं नाही, अजून किती जन्म व्हायचे माहित नाही आपल्याला. त्यामुळे माते एक गोष्ट लक्षात घे की मृत्यू झाला म्हणजे काय होतं का नेमकं? मृत्यू झाला की तुमचं स्थूल शरीर म्हणजे तुमची बॉडी, तुमचं पार्थिव, तुमच्या घरचे लोक जळून जाळून मोकळे होतात. पण तुमचं सूक्ष्म शरीर ज्याला तुम्ही आत्मा असं म्हणतात त्याला मृत्यू नाही, कारण तो अजर अमर अविनाशी आहे, त्याला जन्मही नाही, त्याला मृत्यूही नाही. असा आत्मा जो आहे त्याला मात्र पुढचा प्रवास करायचा आहे. तो पुढचा प्रवास किती आहे? नव्याण्णव हजार योजनचा आहे. नव्याण्णव हजार योजन, एक योजन म्हणजे बारा किलोमीटर, म्हणजे नव्याण्णव हजारचं झाले बारा लाख किलोमीटरचा प्रवास त्या आत्म्याला करायला लागतो. हो. पहिला टप्पा त्या आत्म्याने पार केला की त्यांच्या नावाने पहिलं मासिक श्राद्ध तुम्ही करत असतात. दुसरा टप्पा दुसरं मासिक, तिसरा टप्पा तिसरं मासिक, असे अकरा टप्पे झाले की बाराव्या टप्प्याला जेव्हा तो आत्मा पितृलोकामध्ये प्रवेश करतो त्यावेळेला तुमच्या घरची मंडळी तुमचं वर्ष श्राद्ध करत असतात. लक्षात घ्या, आज या माऊलीचं वर्ष श्राद्ध आहे, त्या निमित्ताने एवढी सगळी कथा चाललेली आहे. खऱ्या अर्थाने त्या माऊलीला मुक्ती मिळालेलीच आहे, कारण कपिल नारायण भगवान असं म्हणतात, माते तो प्रवास सगळ्यात अवघड आहे, सगळ्यात अवघड, कोणी बरोबरच नाहीये तुमच्या, कोणी साथ देणार नाहीये.
तिथे कोणतेही कार्ड चालत नाही. हो, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड काही चालतच नाही. तिथे फक्त तुम्ही आयुष्यात जे काही सत्कर्म केलं तेवढंच लागू पडतं. हो, आणि म्हणून मृत्यूनंतरचा प्रवास सुखकर व्हावा, गती प्राप्त व्हावी, सद्गती प्राप्त व्हावी असं जर वाटत असेल माते, तर आयुष्यामध्ये जिवंतपणी तीन गोष्टींचं दान विचार केल्याशिवाय देत जा आणि तीन गोष्टींचं दान विचार केल्याशिवाय देऊ नको. मातेने विचारलं, कोणती दान रे बाबा? सांगतो माते, पहिलं दान विचार न करता दे, ते म्हणजे अन्नदान. हा, समोरचा फक्त तृप्त झाला पाहिजे एवढाच विचार तुमच्या मनात असला पाहिजे, बस. अन्नदान. कोणत्या जातीचा, पातीचा, धर्माचा, पंथाचा, संप्रदायाचा धट्टाकट्टा दिसतो, कामधंदा करायला काय होतं, कशाला आलं रे, भिका काय मागतं रे, हा, फक्त समोरचा तृप्त झाला पाहिजे एवढाच विचार करा. पहिलं दान अन्नदान. दुसरं दान जे विचार न करता द्यावं ते म्हणजे वस्त्रदान. मंडळी, दहा वर्षापासून टीव्हीत काम करतो बरं का. आता मला आवडणारा जो रंग आहे तो पांढरा शुभ्र, पांढरा शुभ्र धोतर आणि पांढरा शुभ्र कुर्ता एवढंच मला आवडतं. पण टीव्हीत उलट आहे, तिथे पांढरा आणि काळा रंग चालत नाही, बाकी सगळे रंग चालतात. मंडळी, आजपर्यंत मला एकही वस्त्र विकत घेण्याची गरज नाही. इतक्या माता भगिनी फक्त नंबर विचारतात आणि वस्त्र आणून देतात. पण मी सुद्धा लगेच फोन करतो तिला, बरं का ग, येत्या रविवारी तू एपिसोड बघून घे. मग तिला माहिती असतं की गुरुजींनी आपण दिलेला ड्रेस घातला, त्याचा आनंद दिला. अशा पद्धतीने वस्त्र देताना केवळ एवढाच विचार करा की समोरच्यानी ते धारण केलं पाहिजे. आणि तिसरं दान ते म्हणजे औषधी. एखादा व्याधीग्रस्त व्यक्ती आहे, त्याला औषधोपचाराला पैसे नाहीये, अशा वेळेला जर तुम्ही त्याची मदत केली, त्याच्या एवढं महापुण्य दुसरं नाही.